अजिंक्यदादा कोपार्डे लेंगनूर यांचा राजा आणि पहिल्याला बैल पळणारा प्रकाशदादा पाटील दानवाड यांचा पाखऱ्या म्हणजे दानवाड गाळ. गाडीवान शानूर, गाडीवान शानूर आहे का? गाडीवान शानूर भैया. श्री भैया पाटील आरग यांचा हरण्या म्हणजेच आरग जर्सी. आणि गाडी कुठली आहे?
डफळापूर.
डफळापूरची. कोणाचं?
नायकाचा.
नाईक कोण?
हां, मीच की.
नाईक कोण? नाव सांगा.
माझंच की बालाजी.
बालाजी नाईक.
आहे बालाजी नाही.
आणि बैलाचं नाव?
गजा आहे.
गजा. आणि पहिल्याला कुठले गेला हे?
ही पैऱ्याला हे यमकरवाडीचा आहे.
यमगरवाडी. कोणाचं?
काय?
मामा बाची. बैलाचं नाव? उल्या बघा. आणि गाडीवान कोण आहे?
भावगरे.
भाऊ वगैरे. हर्षद भैया बुबनाळे यांचा बाशिंग बोरा आणि करंजी शेठ माने गजा यांचा गजा. गाडी अगटात सुटणार आहे आणि गाडीवान आहे शिवादादा. बाशिंग बोरा आणि गजा गाडी गटात पळणार आहे. आता गाडी कुठली?
कवठे एकंद.
कवटे कंची. दोन्ही आहे?
नाही नाही, हे शिरगाव, विसापूर शिरगाव.
हां, ठीक आहे. दोन्ही बैलांची नावं?
त्याचं नाव चेअरमन गजा आणि याचं नाव भोंडा हरण्या.
हां, हरण्या, गुंडा हरण्या. ते अनिल जवळ होता येत.
हां हां, तेच.
गाडी कुठं सुटणार? बघत वर बघत.
बघाटाला येसुदडस.
आणि गाडीवान? दादा गाडी कुठली?
हे शिरूर.
शिरोली. कोणाचं?
बाळदादा हजारेंची.
भाऊदादांनी. दोन्ही बैल?
होय, दोन्ही.
बैलांची नावं या? बैलांची नावं?
शो गिरडी पाहिजे आणि सुंदर्या.
दोन्ही बघायला पळणार ते एकत्र पळणार आहेत काय?
हां, नाही, ह्यो दुसऱ्या चौशात पाळणार आहे, ह्यो बघाटात पाळणार जनरलला.
दोन्हीला पैरे?
हां, पैरा DM माळी.
पैर DM माळी दुसऱ्याचा आणि याचं बघायचं
हां, दुसऱ्या चौशाला. त्याला काय माहिती तेवढा.
आणि गाडीवर राहत होता.
हां.
बंडाभाऊ आजबे हिवरे यांची घरची जोडणं आज पळायला आल्या बेडव्याला. ह्यो सोन्या आणि ह्यो किंग पाहिजे. गाडी गटात पळणार आणि गाडीवान आहे तुकाराम मुलगे. आता गाडी कुठली?
कोल्हापूर.
कोल्हापूरची. कोल्हापूरची कोणाची?
युवराज शिंदे.
युवराज शिंदे.
हां.
आणि कोणाचं पहिरं?
संभा गाडगीळ, पाचगाव.
संभा गाडगे पाचगाव.
पाचगाव.
दोन्ही बैलांची नावं?
राजा.
तो तुम्ही धरला राजा.
हां.
युवराज होता ना?
हां.
आणि तो RX Baija गाडगे यांना.
RX Baija. हां. हां.
गाडी या गटात पळणार. आणि गाडीवान?
अनिल पुनकर.
अनिल दादा.
हां.
दादा गाडी कुठली?
मालगाव.
मालगावची कोणाची?
नितीन दामणे.
तर आणि पैऱ्याचं?
म्हैसाळ.
म्हैसाचं कोणाचं?
भिजारे.
भिजारे.
हा.
दोन्ही बैलांची नावं?
वशा.
हां.
ही छब्या.
सगळ्या बघा आणि गाडीवान कोणा?
बघा. इजू दडस.
दादा गाडी कुठली?
एक केरडीचा आणि एक तलाठीचा.
बैलाची नावं दोन्ही?
घेरडी हरण्या.
हां.
बेडग छब्या.
बेडग छब्या. वर जनरलला सुटणार गाडी?
जनरल.
आणि गाडीवर पिंटू कुठून.
पिंटू
दादा गाडी कुठली?
बेडग.
बेडग. दोन्ही आहे?
हा, दोन्ही.
घरची गाडी आहे का?
घरची स्वतः जोडणार.
मालकांचं नाव?
विष्णू पाटील.
विष्णू पाटील. आणि दोन्ही बैलांची नावं?
शिव बेडग चितंग्या, ती बेडग हरण्या.
बरं, गाडी बघायला पण आणि आज गाडीवर कोण?
बघटाल पण. बापू कोच सिद्धेवाडी.
अर्जुन पाटील तासगाव यांचा फाकड्या अलीकडला उजवीचा आणि तो पलीकडला महावीर कागल का महावीर कागल यांचा पाकड्या. गाडी बघायला बघायला पण ना. आणि गाडीवर कोण? संजन. गाडीवान संजय. दादा गाडी कुठली?
बेडगची पोलीस.
बेडग पोलीस. हां, ते बेडग पक्ष होता ते त्यांची काय?
बेडग पक्ष एक्सपायर झाला.
होय, नाही त्यांच्या मालकांची ना?
नाही नाही, कोळी पोलीस.
दुसरे का? कोळी पोलीस.
हां.
पहिलाच नाव काय?
बैजा.
बैजा.
हां.
गाडी बघायला पाहणार.
बघायला पाहिजे.
आणि पहिला बैल कुठला?
पैराला बेलोडे धारणे.
बेलवडी हरणे. प्रमोददादा थोरात तासगाव यांची घरची जोडणा. यो वशा आणि तो बैजा. गाडी वगैरे पळणार आहे. माने रोड लाईन्स अंकले ना सर्जा आणि वशा. तू धरल्या दिवस हा सर्जा का? तो पलीकडला सर्जा आणि यो वशा. गाडी बघायला पळणार. आणि गाडीवान अनिल दादा भांडकर. दादा गाडी कुठली?
ही चिंटूमाळी सांगली.
हां.
ते गव्हांचं.
गव्हाण, ते गव्हांचं कोणाचं?
सावकर.
सावकर पाहिजे.
हां.
आज बघत आला.
हां.
आणि गाडीवान?
परसू सागर.
परसू गाव. आता गाडी कुठली?
भिलवडीची.
बेलवडीची. कोणाचं?
जावेद शेख आणि गणेश मैंद. डावीचा बैल गणेश मैंदाचा.
हां.
हे आपला जावेद शेख भिलवडी.
तर दोन्ही बैलाची नावं?
हे गण्या आणि तो पाहिजे.
पाहिजे.
बघटाला पाहणार.
बघायला पण गाडीवान?
गाडीवान पिंटू कुन्नूर.
बैल कुठला येऊ?
खटावचा.
खटावचा. कोणाचा?
नाईक.
नाईक. नाईक कोण?
परशुराम नाईक.
परशुराम नाईक. बैलाचं नाव?
हरण्या.
हरण्या. कुठं चौशात सुटते?
दुसरा चौसा.
दुसऱ्या चौशाला. गाडी कुठली?
जिरग्याचे.
जिरग्याची. कोणाचं?
सदाशिव पाटील.
सदाशिव पाटील.
हां.
बैलाचं नाव?
सर्किट शंभू.
सर्किट शंभू.
हां.
आणि पैराला बैल आहे?
ओ पैराज बैल कुठला? महेश बेंद्रेचा.
महेश बेंद्रे.
हां.
बैलाचं नाव? गजा. बघत आला.
हां, बघटाला.
आणि गाडीवान?
गाडीवान सागर पाटील.
सागर पाटील लिंगनूर.
हां.
कोणाचं?
धोळा चोरमले.
हा.
आणि धना गावडे.
दोन्ही बैलाची नावं?
ह्याचा हरण्या, ह्याचा वशा.
वशा. बघत आला पण.
हा.
आणि गाडीवान कोण?
तुकाराम हुलगे.
तुकाराम मुलगी.
बाळूदादा हजारे शिरूर यांचा गजा आणि पहिल्याला बैल पळणार आहे संतोषदादा पाटील कळंबा यांचा डेंजर सुंदर. गाडी गटात पळणारी आणि गाडीवान असणार आहे तर रावदादा. अरे बैल कुठला हो?
सिद्धेवाडी रोपवाटिका, बापू वाघमोडे.
बैलाचं नाव?
छब्या.
छब्या.
हां.
आणि पहिला बैल कुठला?
पैऱ्याला लिंगनूरचा आहे.
लिंगनूरचा कोणाचा?
नाव काय त्यांचं? अनिकेत मेजर.
अनिकेत मेजर त्यांचा.
हां.
बघत आला.
हां, बघाटाला.
आणि गाडीवान कोणाचा?
शानूर भैया.
गाडी कुठली?
धुळगाव आणि कुरुंदवाड.
नावं मालकांची?
हा.
मालकांची नावं?
भारत हजार दीपक पोमाजी.
बैलांची नावं दोन्ही?
फाकड्यान वशा.
बघत आला.
हा, बघा.
आणि गाडीवान कोण आहे?
लालू पांढरे.
गाडी कुठली?
गाडी चोपडी.
चोपडीची कोणाचा?
बाबर शेठ.
दोन्ही आहे?
हा.
दोन्ही आहे?
हा, दोन्ही स्वतः.
स्वतः. नावं काय दोघांची?
ही पिंटी आणि ती शिले.
बघत आला.
दुसऱ्या चौशा.
दुसऱ्या तासाला. आणि गाडीवान?
शानूरबाई.
दादा, गाडी कोणाची?
अण्णा व्यापारी बेडग.
दोन्ही आहे?
हा, दोन्ही.
का बैलाची नावं?
ही रुपया.
हां.
नाव काय? रुपया आणि बुलेट.
गाडीवान?
गाडीवर बंडाभाऊ खिलारी.
दादा, गाडी कोणाची? गाडी कोणाची?
गाडी इथं नितीन बेनाड आणि दादा दडस.
दादा पैलवान. मग बैलाची नावं दोन्ही?
छब्या आणि शंकर्या.
शंकर्यांच्या छब्या. बघत आला.
बघाटाला.
आणि गाडीवान? विजू दडस. दादा, गाडी कुठली?
गाडी गुंडेवाडी.
गुंडेवाडी कोणाची?
लवटेबंधू सिद्धेवाडी आणि अनिल पाटील गुंडेवाडी.
बैलाची नावं दोन्ही?
ही गुंडेवाडी पाहिजे आणि बुलेट नकऱ्या.
बरं, बघत आला.
बघटाला.
आणि गाडीवान तुम्हीच का?
शशी बापू.
शशीबाबू. दादा, गाडी कुठली?
निमशिरगाव. शिरगाव फुल्या.
निमशिरगाव. दोन्ही आहे?
नाही नाही, ही रामपूरवाडीत आहे.
रामपूरवाडीचा. कोणाचा रामपूरवाडीचा?
रामपूरवाडीतलं त्यांचं नाव काय माहीत नाही मला.
ठीक आहे. दोन्ही बैलांची नावं?
सरपंच पाहिजे आणि फुल्या.
बरं. गाडी कुठल्या गटात आहे?
दुसऱ्या चौशाला.
आणि गाडीवान?
पिंटू कोकरे.